कांदा भजी म्हटलं की अगदी सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तो जो कांदा भज्यांचा कुरकुरीत असा आवाज असतो तो अगदी आपलं मन लगेच भज्यांकडं आकर्षित होतं आणि आपल्या तोंडाला लगेच पाणी सुटतं. तर आज आपण अगदी अशीच एकही पाण्याचा थेंब न वापरता फक्त कांद्यामध्येच पीठ कसं पद्धतीने मळून घ्यायचं, किती प्रमाणात आपल्याला ते पीठ घालायचं, हे सगळं आपण इथे बनवता बनवता बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं आपण इथे किती लोकांसाठी आपल्याला कांदा भजी बनवायची त्या प्रमाणात आपल्याला इथे कांदे घ्यायचे. साधारणतः मी इथे चार मोठे कांदे घेतलेले, आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, अर्ध लिंबू, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला ही तयारी मी इथे पहिली करून घेतलेली आहे. कांदा व्यवस्थित मोकळा करायचा हाताने या पद्धतीने, एक एक कांद्याची स्लाइड जी आहे ती मोकळी झाली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याच्या वासामुळे कांदा भजीची जी चव असते ती खूप छान लागते. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, अर्ध लिंबू मी इथे पिळून घेतलेले. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे ओवा हाताने चोळून घालायचा, अर्धा चमचा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आणि एक मोठा चमचा लाल तिखट घालून घेतलेले. हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं. कांद्यामध्ये मसाला व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचा या पद्धतीने आणि साधारणतः आपल्याला वीस मिनटं हे झाकून असंच ठेवायचं. त्याचं कारण काय आहे तर कांद्याला चांगलं पाणी सुटतं, लिंबू आणि मीठ लावल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला ओल ओलाव्यामध्ये बेसन पीठ घालून आपल्याला हे इथे खलून घ्यायचं. आता एकदम आपल्याला बेसन पीठ यामध्ये घालायचं नाही, तर थोडं थोडं घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला अंदाज येतो की यामध्ये बेसन पीठ किती बसेल. आता कांद्यापेक्षा बेसन पीठ इथे जास्त घालायचं नाही, तर कमी घातलं तरी चालेल. त्यामुळे कांदा भजी जी असतात चांगली कुरकुरीत होतात. पीठ खलवताना जास्त जोर लावून हे पीठ खलवायचं नाही, नाहीतर कांदा पूर्ण असा चुरगळला जातो आणि भजी कुरकुरीत खुसखुशीत न होता अशी कडक आणि राठाड होतात. तर इथे आपण पीठ खलून घेतलेलं आहे. परत पीठ आपण पाच सहा मिनटं तसंच झाकून ठेवायचं आणि मग भजी आपण इथे तळून घेणार आहे.
तर इथे भजी तळताना तेल पहिलं चांगलं गरम करायचं आणि त्यानंतरनं गॅस आपल्याला मिडियम करायचा आणि मग तेलामध्ये आपल्याला भजी इथे घालून घ्यायची. भजी तळायला थोडंसं इथे वेळ लागला तरी चालेल, कारण आतमधनं भजी व्यवस्थित शिजली गेली पाहिजे आणि कुरकुरीतपणा त्याला येण्यासाठी थोडासा मिडियम गॅसवरती पहिली भजी आपल्याला तळून घ्यायची आणि शेवटी जेव्हा आपल्याला तेलामधनं भजी बाहेर काढून घ्यायची तेव्हा गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, भजी जी आहे ती तेलकट होत नाही आणि त्या भज्यांमध्ये एक कुरकुरीतपणा येतो. अगदी थंड झाल्याच्या नंतरनं तरी चार पाच तास ती तशीच कुरकुरीत राहतात. तेल चांगलं आपल्याला झाऱ्याने निथळून घ्यायचं. छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तेलात भजी सोडताना गोल नाही सोडायची, तर अशी जशी पडतील खेकड्यासारखी वाकडी तिकडी तशीच ती सोडायची तेलामध्ये. त्यालाच आपण कांदा भजी म्हणू शकतो किंवा कांद्याची खेकडा भजीसुद्धा म्हटली जातात. तर इथे आपण त्या पद्धतीने सगळी भजी अशी कुरकुरीत इथे तळून घेतलेली. आवाजावरून तर तुम्हाला समजतच असेल की किती छान अशी ती तळली गेलेली आहे. दिसण्यावरून सुद्धा कळत असेल की भजी किती कुरकुरीत झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. कलर किती छान आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. मस्त अशी पाहिली की लगेच तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान आपल्याला काहीतरी खायची इच्छा झाली तर पटकन आपण या पद्धतीने कांदा भजी बनवू शकतो. तर अशा पद्धतीने कांदा भजी कशी बनवायची पाणी न घालता ही आपण छोटीशी रेसिपी इथे बघितलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर ती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.